आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा तालुक्यातील माळवाडी येथील गणेश दत्तू बागुल यांच्या शेतात अज्ञात व्यक्तीने प्रवेश करून पपई पिकावर तणनाशक फवारणी करून शेतात असलेल्या 7 महिन्याच्या पपई पिकाचे नुकसान केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी महसूल विभागाकडे त्यांनी तक्रार दिली आहे. माळवाडी येथील गणेश बागुल यांचे घराजवळील शिवारात शेत आहे. येथील शिवारात गणेश बागुल यांनी डिसेंबर महिन्यात शेतातील 2.5 बिघ्यात पपईची लागवड केली होती. अज्ञात समाजकंटकाने 5 ते 10 दिवसांपूर्वी फवारणी केली असल्याचे आज दिसून येत आहे. त्यात त्यांच्या पपई पिकाचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त शेतकरी गणेश बागुल यांनी यावेळी शेतात पंचनामा करून पपई पिकावर तणनाशक फवारणी करणाऱ्या समाजकंटकांना शोधून कडक शिक्षा करण्याची मागणी केली आहे. जेणेकरून अशी दुरापस्त परत केणावर येऊ नये यासाठी कडक कारवाईची मागणी केली आहे. या घटनेनंतर चांगलीच खळबळ उडाली असून पोलिसांनी आरोपी शोधून कसून कारवाई करावी अशी मागणी होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.